नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज जे मी कन्सेप्ट सांगणार आहे, आधी टायटल पहा. इंग्रजी ग्रामर शिकताय १०१ टक्का हे माहीत असलंच पाहिजे. बघा, ह्याचे तुम्हाला 4 नियम आहेत. ते नियम तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचे आहेत आणि ते बदल कसे करायचे हे तुम्हाला सांगणार आहे. लिहून घ्या हे नियम, म्हणजे काय होईल की तुमचं ग्रामरचं काही जो तो कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही शिकणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण येणार नाही. बघा, ही गोष्ट तुम्हाला 100% माहिती असली पाहिजे. बघा, हा जो काळ आहे तो आहे तुमचा सिंपल प्रेझेंट tense, म्हणजेच साधा वर्तमान काळ. कारण की बघा, ह्या काळाचं इम्पॉर्टन्स तुमच्या इंग्लिश स्पीकिंग आणि इंग्लिश ग्रामरमध्ये खूप आहे. अनन्यसाधारण याचं महत्व आहे, कारण की ह्याच्यामध्ये साधारण तुम्ही 57% हा काळ तुमच्या दैनंदिन आणि तुमच्या न्यूजपेपरमध्ये किंवा नॉव्हल्समध्ये किंवा कुठेही असेल, ह्या काळाचं 57% त्याच्यामध्ये वाटा आहे. म्हणजे हा काळ खूप महत्वाचा आहे, हे तुम्ही समजून घ्या. ह्या काळाला बारीकीने अभ्यास करा. बघा, ह्याच्यातला जो कन्सेप्ट आहे तो पाहून घ्या आधी कुठला आहे. आधी याचं सूत्र पहा. हा काळ तुम्हाला दिसताना खूप सोपा वाटतो, याचं सूत्र खूप सोपं आहे, पण तेवढाही हा किचकट आहे. बघा, सब्जेक्ट आहे, नंतर व्ही वर आणि त्या वर्बला एस किंवा ES हा प्रत्यय आणि नंतर ऑब्जेक्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर झालं की वर्बला एस किंवा ES वापरायचे, पण ते कुठं वापरायचे? बघा, I, we, you आणि दे असेल तर फक्त वर्बला काय घ्यायचं? येस. ओके. आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर वर्बला ES आणि कर्ता एक वचनी असेल तर येस आणि कर्ता जर अनेक वचनी असेल तर, सॉरी, कर्ता एक वचनी असेल तर त्याला ES आणि अनेक वचनी असेल तर एस वापरायचं. ओके, हे लक्षात घ्या. आता हे लक्षात आलं तुमच्या, एस आणि ES, ES आणि एस हे तुमचं क्लिअर झालं. पण नक्की कसं वापरायचं त्याचे नियम आहेत. बघा, त्याचे 4 नियम आहेत, लिहून घ्या आणि तोंडपाठ करा आणि त्यात कन्फ्युजन करून घेऊ नका. हे लिहून घ्या म्हणजे तुमची गडबड होणार नाही. बघा, पहिलं टायटल आहे तुमचं काय?
वर्ब एंडिंग इन आणि काय what to do. Okay, आपण एक एक नियम पाहू. पहिला जो नियम आहे बघा, मी एक आकडा टाकतोय, पाहून घ्या. वर्ब एंडिंग, जर वर्बचं ending S, SH, CH, O, Z आणि एक्स ने झाला असेल तर काय वापरायचं तुम्हाला वर्बला? ES. बघा जसे की बघा ही पुश, जर तुम्ही इथं एस वापरलं तर हे काय होणार तुमचं? चुकीचं होणार. नियम काय म्हणतो की वर्बचं एंडिंग जर S, SH, CH, O, Z, X याने जर झाला असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? ES, म्हणजे ही पुशेस. नंतर पहा शी टीच, इथं एस वापरलं हे चुकलं, मग इथं काय घ्यायचं तुम्हाला? शी टीचेस. ओके, बघा काय करायचं तुम्हाला, हे शेवटचे शब्द आलेत की नाही ते बघायचे आणि नंतर काय करायचं? ES वापरायचं, नसेल तर सरळ आपलं एस वापरायचं. ओके, आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरचा याचा दुसरा नियम आहे, त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे, वॉवल्स आणि कन्सोनंट. घ्या नियम, consonant plus Y, remove Y, add IS. नंतर आहे यात दुसरा नियम, vowel plus Y directly add S. बघा आता हे कन्फ्युजन कसं तुम्हाला दूर करायचंय. आता काही जे वर्ब असतील जसे की बघा try, cry, fry, say, buy. आता नक्की ते कन्सोनंटचा हा नियम वापरायचा का हा नियम वापरायचा वॉवलचा, हे कसं ठरवणार? बघा वायच्या आधीचा शब्द काय आहे? आर. बघा त्यासाठी तुम्हाला वॉवल्स माहिती असणं गरजेचे आहे. वॉवल्स किती आहेत? 5. कुठले कुठले? ए, I, O, U आणि ई. हे 5 वॉवल्स आहेत. ह्यांना सोडून तुमचे अल्फाबेटिकल म्हणजेच काय इंग्रजीचे अल्फाबेटिकल हे किती आहेत? 21. आणि ह्यांना 5ला पकडलं तर तुमचं 26 टोटल. त्यातनं मायनस जर हे 5 वॉवल्स केले तर 21, म्हणजे टोटल तुमचे अल्फाबेट्स किती आहेत? 26. हे 5 ह्यातनं गेले, किती उरले? 21. हे तुमचे कन्सोनंट.
आणि हे 5 तुमचे काय? वॉवल्स. जर कन्सोनंट असेल तर हा वाला नियम वापरायचा आणि वॉवल्स असेल तर हा वाला नियम वापरायचा. कसं वापरायचं बघा. वायच्या आधीचा शब्द काय? आर. ह्याच्यात आहे का? नाही. मग ते काय झालं तुमचं? कन्सोनंट. म्हणजेच बघा, ही ट्राय, जर तुम्ही डायरेक्टली एस वापरलं तर हे चुकणार. आता हे कशावरून ठरवलं तुम्ही? वायच्या आधीचा शब्द बघायचा आणि मग त्याच्यावरनं ठरवायचं. मग बघा, वायच्या आधीचा शब्द ह्याच्यात आहे का? नाही. तर मग consonant plus Y, remove Y, add IES, म्हणजे वाय काढून त्याचा लोप पावतो आणि तिथं IES करायचं. जसं की बघा, शी क्राय, हे चुकलं, त्याचं शी क्राईज. ओके, हे असं लिहायचं. आलं लक्षात? आता सपोज वायच्या आधी जर वॉवल्स आले तर काय करायचं चेंजेस? बघा, वायच्या आधी काय आले? ए आहे का? ए आहे. तर मग नियम काय म्हणतो? Vowel plus Y add S, म्हणजे डायरेक्टली काय करायचं तुम्हाला? एस वापरायचं. ES कधी, IES कधी वापरायचं? जेव्हा कन्सोनंट असेल, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त जर शब्द असेल, म्हणजे अल्फाबेटिकल वर्ड असेल तर IES वापरायचं. आणि जर हे शब्द असतील वायच्या आधी तर मग डायरेक्टली एस. शी बाईज, वायच्या आधी काय आहे? यू आहे का? यू आहे, तर मग काय? बाईज, शी बाईज. ओके, हा लक्षात. खूप महत्वाचे नियम आहेत हे, हे तोंडपाठ करा, कारण की याचा बोलण्यामध्ये आणि इंग्रजी ग्रामरमध्ये खूप महत्व आहे. बघा, आता ह्याच्यानंतरचा जो नियम आहे शेवटचा, ह्याचा शेवटचा नियम एनिथिंग एल्स, त्याला काय करायचं चेंजेस? Directly S. बघा कसं, बघा आपण नियम कायसाठी दिले होते? S, S H, C H, O, Z, X आणि वाय साठी नियम दिले होते, बरोबर. पण इथं के साठी काय नियम आहे का? नाही. मग इथं डायरेक्टली काय वापरायचं तुम्हाला? S. He works. She, D साठी काय नियम दिलाय का आपण? नाही. तर मग शी स्टँड्स. आलं लक्षात? तुम्ही व्हिडिओ परत रिपीट करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. ते जे नियम आहेत S, S H, C H, O, Z, X आणि वाय चे, ह्यांना सोडून जर कुठला शब्दी म्हणजे वर्बचा एंडिंग झाला असेल तिथं डायरेक्टली काय करायचंय? एस वापरायचंय. ओके, बघा हा व्हिडिओ पहा, परत रिपीट करून बघा. एकदा नाही कळलं तर 2 टाइम्समध्ये पहा, पॉज करून पहा. आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ इंग्रजी ग्रामरचा. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.